चिकाटीने यश खेचून आणणे शक्य. जे बी पाटील चव्हाण-पाटील महाविद्यालयात विद्यार्थ्यांचा सत्कार. सध्या स्पर्धेचे युग आहे, त्यामुळे प्रत्येकाने अपार कष्टाची जोड जीवनात ठेवली पाहिजे. यासाठी मनामध्ये चिकाटी असेल तर यश खेचून आणता येते, असे मत शारदा शिक्षण संस्थेचे सचिव जे बी पाटील यांनी व्यक्त केले. व्ही के चव्हाण-पाटील महाविद्यालयात आयोजित विद्यार्थ्यांच्या सत्कार सोहळ्यात ते बोलत होते. सुरुवातीला प्राध्यापक कल्पना पाटील यांनी प्रास्ताविक करून कार्यक्रमाचा उद्देश स्पष्ट केला. पाटील पुढे म्हणाले, चव्हाण-पाटील महाविद्यालयाने राबवलेल्या उपक्रमामुळे विद्यार्थ्यांना त्यांच्या जीवनात स्थैर्य निर्माण करण्याचे कार्य केले. त्यामुळे तालुक्यात या कॉलेजकडे बघण्याचा एक आशादायी उद्देश पालकवर्गामध्ये निर्माण झाला आहे. विद्यार्थ्यांच्या भवितव्याचा वेध घेऊन संस्थेने चालविलेले कार्य नेहमीच कौतुकास्पद ठरत असल्याचे गौरवोद्गार त्यांनी काढले. तत्पूर्वी महाविद्यालयाचे एनसीसीचे कॅडेट्स वैभव बोकडे यांची ईएमई पदी, ओमकार पाटील यांची सतरा मराठा तर संदेश सरवणकर यांची महाराष्ट्र होमगार्डपदी भरती झाल्याबद्दल संस्थेचे सचिव जे बी पाटील यांच्या हस्ते त्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी महाविद्यालयाचे मार्गदर्शक प्राध्यापक गजानन पाटील, प्राचार्य उत्तम पाटील, प्राध्यापक अनुराधा पाटील, प्राध्यापक अजय दळवी, कार्यालयीन अधीक्षक युवराज पाटील, संदीप पाटील, दयानंद ओऊळकर, संतोष कांबळे उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्राध्यापक सुजाता तुपारे यांनी केले, तर आभार प्राध्यापक प्रदीप कांबळे यांनी मानले.